महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, हर्षवर्धन पाटील साहेब, आदरणीय सोपल साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब, माझे सहकारी निलेश लंके साहेब, सर्वच आमदार, नेते मंडळी आणि ज्यांनी मला आवर्जून आमंत्रित केलं ते आमचे सहकारी रोहितदादा पवार. मी सुरुवातीला या ठिकाणी कर्जत जामखेड मतदारसंघातून आलेल्या सर्व नागरिकांना पाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि रोहितदादांनी एक चांगली स्पर्धा या ठिकाणी भरवली, त्याबद्दलही त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. आणि फायनलला आलेल्या स्पर्धकांना फायनलच्या शुभेच्छा आमच्या सर्वांच्या वतीने देतो आणि आदरणीय साहेबांना एक विनंती करतो की पुढील वर्षी पुरुषांची आणि महिलांची महाराष्ट्र केसरी स्पर्धा अकलूजला द्यावी. त्याच्या मागचं कारण असं आहे की आमचे आजोबा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी 1976ला मोहोळ साहेबांच्या विनंतीवरून अकलूजला स्पर्धा घेतली होती आणि त्याला 50 वर्ष पुढील वर्षी पूर्ण होत आहेत. त्यानंतर एकदा अकलूजला स्पर्धा झाली, ते आमचे चुलते आदरणीय प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब आणि बंधू धवलसिंह यांनी घेतली होती. तर पुढच्या वर्षीचा योग हा 50 वर्षाचा आहे, त्यामुळं आम्हाला दोन्ही महिलांची पण आणि पुरुषांची दोन्ही स्पर्धा अकलूजला द्यावी ही सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं आणि माझ्या मतदारसंघाच्या वतीनं विनंती करतो.